नमस्कार. विधायक ३१ डिसेंबर या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मित्रमैत्रिणींना सचिन खेडेकर यांचा नमस्कार. आनंदाचं झाड. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या आयुष्यामध्ये आनंद कमी आहे आणि त्यामुळे सतत मिळवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आता आज तुम्ही खरं तर विधायक काहीतरी व्हावं म्हणून आज इथे जमलेला आहात आणि म्हणजे त्याकरता तुम्ही आता पिंजऱ्यात आहात आणि आता कोणीतरी आनंदाचा मार्ग तुम्हाला दाखवणार आहे, अशी काहीशी तुमची भावना असेल. आणि आता मला बोलायला सांगितलंय म्हणजे मला तुमच्याशी बोलावंच लागेल, पण मला असं खरंच वाटत नाही की तुम्ही आनंदात नाही आहात. आता मूळ गोष्ट अशी आहे की तुम्हाला ज्या गोष्टी आनंदी वाटतात त्या तुमच्या आयुष्यात घडतायत का नाही घडत आहेत. तर खरं तर आता वर्गवारी अशी आहे की हे मला आवडत नाही, मी इथं फिरायला गेलो ना की मला फार असं होतं, मला अभ्यास आवडत नाही, मी आता अभ्यास करायला गेलो ना की माझं मन लागत नाही, किंवा मी आता मला कोणी ओरडलं की मग मला माझ्या भावना इतक्या उचंबळून येतात की मग मी दुस्वास करायला लागतो, मग मला खूप गर्व होत राहतो. अशा अनेक भावभावनांमधनं माणूस मूळ या सगळ्या स्वभावातनं सातत्यानं जातच असतो. त्यामुळे त्यातला आनंद पकडताना काय पंचायत होत असेल याची मला कल्पना आहे. आता माझं बऱ्यापैकी आयुष्य जगून झालंय, त्यामुळे मला बहुधा अनुभव तुमच्यापेक्षा जास्त आहे. <laughs> पण त्याच्यात गोष्ट अशी आहे की प्रत्येक वेळेला ह्या गोष्टीत मला आनंद नाही म्हणून ती गोष्टच आपण नाकारतो, तसं आपण करू नये. हे मला अगदी प्रामुख्यानं सांगावंसं वाटतं की मला नाही अभ्यास आवडत आहे, ठीक आहे ना, नसेल आवडत अभ्यास, पण मग तुला काय आवडतंय? तर जोवर तुम्हाला कोणी विचारत नाही की तुम्हाला काय आवडतंय आणि तुला कशात आनंद मिळेल, तोवर आपल्याला असे प्रश्न पडत राहतात की मला हेही आवडत नाही, मग मला तेही आवडत नाही. असं स्वतःचं होऊ देऊ नका. मला काय आवडतं हे आधी ठरवलं तर त्याचा मार्ग देखील शोधता येतो. आता तुम्ही maanshakti केंद्रात आहात, अनेक उपक्रम आहेत, त्या उपक्रमांचा लाभ तर तुम्हाला याच्या पुढील वर्षात घेता येईलच. पण आज या निमित्तानं किती विधायक काम आपल्याला करता येईल स्वतःवरती, हे तरी आज ३१ डिसेंबर रोजी तुम्हाला ठरवता येईल. वर्षाच्या अगदी शेवटाला येऊन ठरवणार आहात, पण त्यामुळे पुढचं वर्ष आनंदात जाणार आहे. आणि ह्याच्यात ते चांगलं लिहिलंय की प्रत्येकाला वाटत असतं नाही, होत असलेला आनंद सहज मिळाला तर मान्य आहे, आनंद झाडाला लागत नाही, पण आपण ते झाड लावू शकतो आणि ते झाड आपल्याला आपला आनंद वाढवत नाही. आता तो झाड आणि त्याबद्दल अनेक मान्यवरांकडून, शिक्षकांकडून तुम्हाला ह्या दिवशी कळलेल्या अनेक गोष्टी तुम्हाला आयुष्यात पुढं नेत राहतील. पण एक अगदी साधी महत्त्वाची गोष्ट मला तरुणांना नेहमी सांगावीशी वाटते की आपल्याकडे नियमाविरुद्ध जाणं कुठल्याही याच्यामध्ये प्रत्येक तरुणांना आनंद होत असतो. म्हणजे कोणीतरी आई वडिलांनी घालून दिलेले नियम, नाही नाही मी हे मानणार नाही, किंवा आपल्याला अगदी घराच्या अगदी बाहेर पडलं तर कायदा म्हणून रस्त्यावर चालण्याचे, वागण्याचे काही अलिखित आणि लिखित नियम आहेत, पण हे नियम मी पाळणार नाही अशी एक मनोवस्था असते. ती तरुणपणामुळे असते किंवा अगदी आपल्या स्वच्छंदी वागण्यामुळे असते, मित्रमंडळींच्या संगतीत असते. पण मला नेहमी असं वाटतं की आपण घरापासून जर सांगितलेल्या नियमांचं किंवा गोष्टींचं पालन केलं तर तीच गोष्ट मग आपण बाहेर घराच्या गेल्यानंतर करू शकतो. की आज जर मला सांगितलं की आपल्याला डाव्या बाजूनं चालायचं आहे, आपल्याला वेगानं वाहनं चालवायची नाही आहेत, आपल्याला आज असं सांगून दिले की इतकं उत्पन्न आल्यानंतर इतका टॅक्स तुम्हाला भरावा लागतो, सरकारी काही नियम आहेत आणि ते अगदी साधे साधे नियम आहेत, ह्याच्यात काही फार जीवापलीकडे जाऊन करायचं आहे असं काही नाही आहे. पण मला असं वाटतं की आपण आखून दिलेलं आयुष्य हे त्या नियमात बसवलं तर आपलं आयुष्य नियमित होऊ शकतं आणि आपण कमीत कमी धोका पत्करून जगू शकतो. याचं कारण असं, मी आता अनेक वेळा बघतो की नाही ते काही सांगत असतील, पण मी माझ्या मनानं असं ठरवलंय की मी हे ऐकणार नाही. बरं, नाही ऐकणार तर मग त्याचं काहीतरी एक विधायक कारण असायला हवं. मला असंच वाटतंय म्हणून मी ऐकणार नाही, हे नाही चालणार. म्हणजे कोणीही आपल्याकडे आपले वडीलधारे किंवा आपले राज्यकर्ते किंवा आपलं सरकार आपल्याला जर एखादा नियम सांगत असेल तर त्या नियमांचं पालन करणं हा आपला मूळ धर्म असायला हवा. त्या नियमाच्या चौकटीत राहून मला माझी प्रगती करता येते का? मला लोकांसाठी काही विधायक करता येतं का? मला मदत करता येतं का? बरं, लोकांना नाही तर आपल्या कुटुंबाला आपल्याला मदत करता येते का? किंवा माझ्या मदत केल्यामुळे ह्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होणार आहे त्यानं मला आनंद मिळणार आहे का?
बरं, अगदी लोकांसाठी नाही केलं, हे मी स्वतःसाठी केलं आणि मी काहीतरी मिळवलं तर मला ती स्फूर्ती मिळणार आहे, मला एक सकारात्मकता मिळणार आहे, मी आयुष्यात मला मिळालेल्या आनंदाचा वाटप करणार आहे. असं जोवर स्वतःहून स्वतःला वाटत नाही तोवर तुम्हाला आनंद मिळणं कठीण आहे. नुसतीच अर्थप्राप्ती हा आनंद नाही होऊ शकत. कारण आपण अनेक श्रीमंत माणसं त्याच त्याच वेगवेगळ्या विवंचनेत असताना पाहिलेली आहेत आणि त्यांच्याकडे असलेला पैसा त्यांच्या अडचणी आणि विवंचना संपवू शकत नाही. म्हणजे तर मला आत्ता मी वाचताना असं म्हणतो, परेश मोकाशी म्हणून आमचे मित्र आहेत, त्याचं असं होतं की आपण ज्ञानाची कास धरली आणि खूप अर्थप्राप्तीची कास धरली नाही तरी आपल्याला आनंद अगदी निश्चित मिळू शकतो. मलाही खरंच असं वाटतं की आपण वागतो कसे, आपण आपल्या मित्राशी कसे वागतो, आपण आपल्या आईवडिलांशी कसं वागतो, आपण आपल्या जिथं आपण काम करतो तिथं काम करणाऱ्या बाकी इतर सगळ्या सहकाऱ्यांबरोबर कसे वागतो, आणि आपण वागतो तसंच समोरचा माणूस आपल्याशी वागत असतो. आणि हे मला आयुष्यात मी खूप पाहिलेलं आहे. आणि तुम्ही जसं लोकांशी वागता तसंच लोक तुम्हाला वागवत असतात. त्यामुळे जोवर तुम्ही हे ठरवत नाही की माझ्याशी असं कोणी वागलं की मला आवडत नाही, तर तुम्हाला हे ठरवता येईल की मी असा वागलो तर मला कोणी परतून असं वागवणार नाही. तर ही गोष्ट अगदी खरी आहे. म्हणजे आमच्याकडे इंग्लिशमध्ये म्हणतात तसं you have to pay it forward. जे तुम्हाला मिळालं त्यातलं थोडंसं आपल्याकडे ठेवून ते जर पुढं दिलं तर तुम्हाला ते येतच राहतं आणि ते चक्र सुरू राहतं. आपल्याकडे माणूस म्हणून आपण इतरांकडे पाहायला शिकलं पाहिजे. म्हणजे आपण ज्या अडचणीतून, ज्या विवंचनांमधनं जात असतो तसाच समोरचा माणूस देखील वेगवेगळ्या स्थित्यंतरांमधनं जात असतो. आणि प्रत्येक वेळेला असं होत नाही की माझ्यापेक्षा ह्यांचं आयुष्य फार चांगलं आहे. आता ही झाली नैसर्गिक भावना, पण ह्या पलीकडे जाऊन जे माझं चाललं आहे ते मला शब्दात मांडता येत नाही, पण आमचं एक सतीश आळेकरांचं नाटक होतं, त्याच्यात एक वाक्य होतं की दुसऱ्याचं दुःख लांबून का होईना पाहणाऱ्याला स्वतः उगीचच सुखी झाल्यासारखं वाटतं. तसं आपण आपल्यापेक्षा सुखी मंडळींकडे पाहण्यापेक्षा आपल्यापेक्षा दुःखी मंडळींकडे पाहिलं तर आपलं दुःख थोडंसं कमी झालंय असं आपल्याला साधारण वाटत राहतं. आता ह्यातली घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की मला माझ्यापेक्षा अधिक अडचणीत आलेल्यांची मी अडचणीत असताना सुद्धा मदत करायची आहे, इतकं पुरेसं आहे.
आणि ते जर घडलं तर ३१ डिसेंबर अर्थातच विधायक होईलच आणि आयुष्य कसं जगावं किंवा कसं जगू नये यातला ढोबळ का होईना एक मार्ग सापडेल. पण मला असं खरंच वाटतं की असं कुणाला तरी किंवा तरुणांना असं सांगण्यापेक्षा माझ्या आयुष्याचा एक मी अनुभव सांगतो. मी अभिनेता आहे आणि अनेक वेळेला कधी मनासारखं काम मिळालंय, कधी मनासारखं काम नाही मिळालंय. मला प्रत्येक वेळेला असं वाटत राहतं की ज्या गोष्टीचा मी पत्कर घेतलेला आहे किंवा हे माझं काम आहे, ते जितकं प्रामाणिकपणे मला करता येईल, मी केलेल्या कामामुळे कोणाचं नुकसान होणार नाही, त्याला विचार करायला लागेल, तो थोडासा अंतर्मुख होईल, असं काम जरी माझ्याकडनं झालं तरी इतकं पुरेसं आहे. इतकीच माझी माफक अपेक्षा किंवा इच्छा राहिलेली आहे. पण कधी कधी परीक्षेचा काळ येतो की असं काहीतरी काम येतं जे अजिबात माझ्या मनासारखं नाही आहे, पण आता ह्या नाटकात किंवा ह्या सिनेमात हेही काम करणारा अभिनेता याची गरज भासत असते. मग त्यावेळेला मी काय करतो, तर मी माझ्या मनाची समजूत घालतो. आता हे इतकं मी सहज म्हटलं ना, मी माझ्या मनाची समजूत घालतो, पण हे तितकंसं सोपं नाही आहे. आता ती मनाची समजूत घालण्याची सुद्धा मला सवय लागली आहे मी अभिनेता असल्यामुळे. आता एखाद्या अतिथी म्हणजे जो अभिनेता नाहीये त्या सामान्य व्यक्तीला स्वतःच्या मनाची समजूत घालता येते का? तर हो, घालता येते. काही काळापुरती घालता येते. तो काळ आत्ता 2च तासाचा असेल की मी हे 2 तास सहन करणार आहे, माझ्या मनासारखं नाहीये पण मी हे पुढे नेणार आहे. पुढच्या वेळेला असं वाटतं की आता जे ही माझा परीक्षेचा काळ आहे, हा दिवसभर तरी मला माझ्या मनाची समजूत घालावी लागेल. बरं, कठीण आहे, पण दिवसभर मी माझ्या मनाची समजूत घातली आणि ते म्हटले तसं मी करत राहिलो आणि मी माझी जबाबदारी निभावून नेली. आता हा जो मनाची समजूत घालण्याचा जो काळ आहे, हा असं जगल्यानंतर काही एका काळानंतर थोडा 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 असा लांबत जातो आणि नंतर तुमच्या असं लक्षात येईल की आता मला मनाची समजूत घालता येत नाही, आता मला तसं वागता येतं. हा इतका जरी मनाचा बदल झाला, इतकं जरी आपण शिकलो तरी आपल्याला खूप मिळेल. मला नट म्हणून <laughs> खरंच अशी संधी अनेक वेळा मिळते की तुमच्या मनासारखी ही भूमिका नाही आहे पण तुम्हालाही करावी लागेल. मला असं वाटतं की आपण आपल्या सामान्य आयुष्यात देखील अनेक भूमिका वेगवेगळ्या पद्धतीनं जगत असतो. कोणासाठी तरी, स्वतःसाठी, आईवडिलांसाठी, समाजासाठी, समोर बसलेल्या लोकांसाठी. तर तसं आपल्या मनाची समजूत घालायला, दुसऱ्याच्या मनासारखं वागायला आपल्या मनाला जर शिकवत राहिलं, आपण पुन्हा पुन्हा बदलत राहिलो, तर आपल्यातल्या झालेल्या बदलामुळे आपण लोकांना आनंद देऊ शकतो. आणि त्यांना एकदा आनंद झाला आणि त्यांच्याकडे पाहून त्यांना झालेला आनंद आणि मलाही आनंद झाला, अशी भावना तुम्हाला अगदी 100% मिळू शकते. ह्याच्यापेक्षा सोपं करून मला आता सांगता येत नाही आहे, पण तुम्ही इतकेही लहान नाही आहात की मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला पटणार नाहीत किंवा कळणार नाहीत. हा विधायक डिसेंबर तुम्ही भोगवादापासून आणि चंगळवादापासून दूर ठेवलात याचा मला मनापासून आनंद आहे. तुम्ही आज पहिलं पाऊल म्हणून विधायक ३१ डिसेंबर साजरे करायला आलात, यातच तुम्हाला आनंद मिळाला आहे, मिळणार आहे. हीच शुभेच्छा. धन्यवाद.